हॅलो नमस्कार. माझ्या दिवसाची झाली खूप वाईट सुरुवात. कशी झाली ते तुम्हाला मी नंतर सांगते. मग इकडं माझ्या देविकाची नवीन हेअरस्टाईल घातली आणि मग इकडं मी आवरा काढलं होतं माझं कपाट.
तर चला मी आता कपाटातल्या साड्या ठेवते. मी आणलं आहे ना काल साडीचं कवर, त्यास त्याला बाक दाखवते माझ्या साड्या आणि तुम्हाला माझ्या साड्याचे हाल.
साड्यापेक्षा तर माझ्या कपाटात जास्त हाल झाले, कारण मी सारखंच इकडलं तिकडं कपाट सारेच राहते, त्यामुळं माझं सगळं कपाट खराब झालं. तर बघा माझ्या कपाटात माझ्या साड्या आणि माझ्या मुलीचे ड्रेस, तर खूप माझा पसारा झाला होता. माझ्यापेक्षा तर माझ्या मुलींचेच फ्रॉक आहेत आणि त्यांच्या फ्रॉकला खूप जास्त जागा लागते.
बघितली कसे हाल झाले.
तर मी सगळ्या साड्या काढून घेते आणि तुम्हाला मी माझ्या साड्या कोणत्या आणि कधी घेतल्या ते सांगते.
तर चला मी आता सेट करते सांगते.
तर ही माझी जी पहिली साडी आहे ती माझ्या भावाने घेतली होती त्याच्या पहिल्या पगाराची, म्हणजे तो पहिल्यांदा जेव्हा जॉबला लागला का तेव्हा त्यांनी मला हा साडी पहिल्यांदा गिफ्ट केली होती. तर खूप साडी छान आहे आणि मला खूप आवडते, कारण माझ्या भावाने गिफ्ट केली होती मला पहिल्या पगाराची, त्यामुळं. तर मग मी ती साडी खूप वेळा घातली आणि पहिल्यांदा साडी मी दिवाळीच्या सणाला घातली होती, लक्ष्मीपूजनच्या दिवशी. आणि मग नंतर पण खूप वेळा घातली. ऑर्गनचा पॅटर्न आहे, तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच छान आहे. नंतर मग मी ती साडी छान घडी घातली आणि साडी कवरमध्ये सेट करून ठेवली. तर ही आहे दुसरी साडी, ही माझ्या मावशीने मला दिलेली आहे. लग्न झालं त्यावेळेस नवीन नवीन येते जातीला गेले होते तेव्हा तिने मला ही साडी दिली होती. तर मग ती पण छान सेट करून ठेवली. आणि ही तिसरी साडी ही माझ्या मिस्टरांनी मला आत्ता घेतली होती. त्यांनी छान असं लिंबू कलर आहे आणि मला खूप आवडती, पार्टीवेअर साडी आहे, ती पण मी खूप वेळा घातली. पहिल्यांदा मी माझ्या खुशीच्या बड्डेला घातली होती. आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी स्वतः शिवलं आहे आणि प्रत्येक साडीवरचं म्हणजे मी स्वतःचे ब्लाऊज स्वतः शिवते, त्यामुळं मला जास्त काही प्रॉब्लेम नाही, कधी पण शिवते मी. तर आणि ही साडी माझ्या मिस्टरांनी मला सरप्राईज दिलं होतं ह्या साडीचं. तर मी ही साडी संक्रांतीला घातली होती, माझ्या तिसऱ्या संक्रांतीला. तर खूप छान साडी होती, त्यांनी येवल्याहून आणली होती त्यांच्या आईसाठी आणि माझ्यासाठी. खूप छान साड्या होत्या, तर मला खूप साडी आवडती. तर मी ती पण छान अशी घडी घातली आणि छान सेट करून साडी कवरमध्ये ठेवून दिली. आता मी तुम्हाला एक दुसरी साडी दाखवते, ती म्हणजे माझ्या लग्नाची. तर हा आहे माझा लग्नाचा शालू. बघा तुम्ही, छान असा कलर आहे जांभळा आणि हिरवा काठापदर आहे, खूप छान होता आणि मी लग्नात घातला होता. तसं मी नंतर चार पाच वेळा पण घातला, मला खूप आवडतो हा शालू. आणि मग मी ते छान घडी घातली आणि सेट करून दिला. तर आता ही साडी माझ्यासाठी खूप म्हणजे खूप खास आहे. का बरं ते तुम्हाला मी सांगते. कारण ही साडी जेव्हा मला माझे मिस्टर पहिल्यांदा बघायला आले का तेव्हा मी ही साडी घातली होती आणि त्यांनी मला हे साडीवर पसंत केलं होतं, त्यामुळे मला ही साडी खूप आवडते. तर आता हे आहे माझा घागरा.
तर.
माझ्याकडे घागरा पण आहे. हे माझ्या पुण्याच्या काकांनी घेतला होता माझ्या लग्नाच्या अगोदर, खूप वर्ष झालं. आणि मी फक्त दोन तीन वेळाच घातला, कारण ते मला खूप मोठा येत होता, त्यामुळे माझी काही जास्त घालून हौस नाही झाली. पण आता मी ते माझ्या साईजचं मी करून आणला आणि त्याचा छान असा दुपट्टा आहे रेड कलरचा, खूप म्हणजे खूपच छान आहे. आता मी त्याच्या एकदा दोनदा घातला होता, आता परत नवरात्रीमध्ये, कारण मला तो खूपच आवडता. आणि मग मी सगळं सेट केलं आणि इथं सगळ्या साड्या ते ठेवल्या होत्या, पण लवकर चेन लागतच नव्हती, तरी पण मी प्रयत्न केला. तर बघा मी छान असं सगळ्या साड्या ठेवून दिल्या कवरमध्ये. बघा बरं आता किती छान दिसतं. नाहीतर ते कपाटात आपण ठेवलं आणि ते लगेच एखादी साडी काढायची पडून जातं. आता जर आपल्याला एखादी साडी काढायची असली तर हळूच आपण काढू शकता, पण तरी पण थोडा त्रास होणारच. एखादी साडी जर काढायची असली तर ते वरच्या साड्या काढावंच लागणार. तर मग अशा प्रकारे मी सगळं सेट करून दिलं. आता कपाटात ठेवते. तर बघा तुम्ही, मी छान असं कपाटात माझ्या साडीचे कवर म्हणजे साड्या ठेवून दिल्या. आणि मग आता रेग्युलरच्या वापरायच्या साड्या त्या पण छान असं मी सेट करून देते. आणि माझ्या डोक्याला काय लागलं ते तुम्हाला मी सांगते. मी कपाटावर सगळं आवराय काढलं होतं, कपाटावर सगळ्या वस्तू ठेवल्या ज्या कामाच्या नाही त्या, आणि त्याच्यावर पेनाचा बॉक्स पण होता. आणि मग मी खालून झाडून ते काढत होती, माझं लक्षच नाही गेलं, तर झा धक्का लागला आणि पेनाचा बॉक्स माझ्या डोक्यावर पडला. तर मग आम्ही इकडं मग नंतर रात्री दवाखान्यात आलो होतो. दवाखान्यात आल्यावर तर माझ्या मुलीची मस्ती चालूच राहते, तर मग मला जास्त काय नाही, नंतर बरं वाटत होतं. तर डॉक्टरांनी मला एक टूब दिली लावायसाठी आणि गोळ्या दिल्या. तर माझा व्हिडिओ मी इथं संपवते. Bye bye.